श्रीरामपूर शहरासाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि ऐतिहासिक बातमी आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. या मागणीसाठी आंबेडकरी समाज आणि विविध संघटनांनी सातत्याने आवाज उठवला होता. आज आमदारांच्या पुढाकाराने मोठे पाऊल उचलण्यात आले. वन विभाग, नगरपालिका व भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी संयुक्तरित्या पुतळा उभारण्यासाठी निश्चित जागेचे मोजमाप करण्यासाठी प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित होते. जागा मोजणी करून अधिकृत ताबा देण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे श्रीरामपूर शहरातील आंबेडकर अनुयायांचे स्वप्न अखेर सत्यात उतरणार आहे. विशेष म्हणजे येणाऱ्या चौदा एप्रिलपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आधीच हा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या पुतळ्याच्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार पुढील पिढीपर्यंत पोहोचतील अशी भावना आंबेडकरी समाजाने व्यक्त केली आहे. हे पुतळा केवळ स्मारक नसून तो संविधान, समता, बंधुता आणि न्यायाच्या मूल्याचा प्रतीक ठरणार आहे. अधिकृत उद्घाटनाची तारीख व पुढील कामकाजाबाबत लवकरच अधिकृत घोषणा होणार आहे. आज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णवी हजारे.
सर, आपण कशा संदर्भात इथे जमले आहोत सगळे?
अ, श्रीरामपूरच्या जनतेची खूप वर्षांची मागणी होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा झाला पाहिजे. तर त्या अनुषंगाने मागच्या आठवड्यामध्ये आम्ही माननीय कलेक्टर साहेब आणि मी विधान भवनामध्ये याच्या बाबतीत आवाज उठवला होता. त्वरित त्याच्यावरती आदेश देऊन कलेक्टर साहेबांनी आणि पालकमंत्री साहेबांनी इथं सांगितलं की अ, लवकरात लवकर पुतळा झाला पाहिजे. मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व काँग्रेसचे पदाधिकारी आज अ, या ठिकाणी जमलो आहोत. जसं अ, भीमशक्ती, सर्वच आरपीआय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे सर्वच जण या ठिकाणी आज अ, वन विभागाचे, अ, म, नगरपालिकेचे आणि आर एफ ओ ह्याचे, अ, भूमी अभिलेखचे सर्व अधिकारींना एकत्रित इथं आणलं. आज मोजणी झालेली आहे आणि आज त्यांनी ती जागा नियमाप्रमाणे अ, शासनाच्या ताब्यात दिलेली वन विभागाने, त्यामुळे तो विषय जागेचा संपलेला आहे. पुतळा लवकरात लवकर होईल आणि श्रीरामपूर येणाऱ्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, जयंतीला इथं फार मोठा जल्लोष होईल. एवढं नाही. धन्यवाद. स्वर्गीय स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे तयार करून दिले होते. आज तेच पुतळे या ठिकाणी बसतात, याच्यासारखा दुसरा काही आनंद नाही. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जागेच्या संदर्भामध्ये आपले लोकप्रतिनिधी हेमंत ओगले हे त्याचा पाठपुरावा करतात. मला अभिमान आहे की ही जागा डी फॉरेस्ट होण्यासाठी सर्वात पहिले पावलं उचलले असतील तर ते स्वर्गीय जयंतरावजी ससाणे साहेबांनी उचलले. मला आज आनंद आहे की ती जागा डी फॉरेस्ट झाल्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्याच्या संदर्भामध्ये ज्या अडचणी होतात होत्या त्या दूर होतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा शिवा आपल्या शिवाजी चौकात बसवण्याच्या संदर्भात स्वर्गीय ससाणे साहेबांचे खूप रात्रंदिवस प्रयत्न होते. दुर्दैवानं ते आपल्यामध्ये राहिले नाही.
नगरपालिकेची सत्ता साहेबांच्या ताब्यामध्ये राहिली नाही आणि त्या या सगळ्या अडचणींमुळे हे दोन्ही महत्वाचे पुतळे की जे लोकांना प्रेरणा देणारे आहे ते पुतळे बसवण्याच्या संदर्भामध्ये अडचणी आल्या. पण आज मला आनंद होतोय की स्वर्गीय ससाणे साहेबांचं स्वप्न आज त्यांच्यानंतर पूर्ण होतंय आणि ते देखील त्यांच्या संघटनेबरोबर, त्यांच्या पक्षाबरोबर जी माणसं काम करतात ती माणसं आज ते पूर्णत्वात पूर्णत्वास नेतात, त्याचा मला अभिमान आहे. मी आपले सर्वांचे लोकप्रतिनिधी आमदार हेमंत तात्या ओगले ज्या दिवशी या मतदारसंघाचे आमदार झाले त्या पहिल्या दिवसापासून या दोन्ही पुतळ्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि म्हणून आज हे सगळं आपल्याला पाहायला मिळतंय. मी हेमंत तात्या ओगलेंना या निमित्तानं धन्यवाद देतो आणि यात कृपा करून कोणी राजकारण करू नये. ही अस्मिता आहे, हा अभिमान आहे, हा स्वाभिमान आहे आपल्या सर्वांचा आणि तो आज पूर्णत्वास जातोय. यासाठी मी तमाम जनतेला, या मतदारसंघातल्या सर्व जनतेला या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा हा जो आमच्या आंबेडकरी आणि जेवढे कार्यकर्ते आणि चळवळीमध्ये सर्वांचं स्वप्न होतं, आज ते कुठेतरी साकार होतं अशी आम्हाला आशा आहे, म्हणजे साकार होत आहे याचा आनंद आम्हाला आज इथे होत आहे. कारण मागच्या हप्त्यामध्ये आम्ही आमदार साहेबांबरोबर जी बैठक घेतली कलेक्टर कचेरीवर, आमदार साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं का येत्या आठ दहा दिवसामध्ये तुम्ही तुमच्या फॉरेस्टचे अधिकारी असतील त्या मोजमाप आणि वन विभागाचे असतील त्यांनी येऊन इथे मोजमाप करावे आणि त्या अनुषंगाने आज इथे ते आलेले आहे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि आज खूप आम्हाला आनंद होतोय का ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी आम्ही अनेक आंदोलने केले, उपोषणे केले, रस्ते रोको केले, आज तो कुठेतरी मार्ग लागत आहे म्हणून आम्हाला खरंच त्याचा आनंद आहे. आणि आमदार साहेब यांचे काँग्रेसचे आपले आमदार साहेब असतील त्यांच्या पुढाकाराने हा पुतळा इथे होत आहे. खरंच मी आमदार साहेबाला फुले शाहू आंबेडकर धन्यवाद मानतो का तुमच्या तुमच्या याच्या पाठपुरामुळे हा पुतळा मार्गास लागत आहे. करण दादा असतील, बाबासाहेब दिघे असतील, जवळजवळ काँग्रेस पक्षाचे नेते असतील, त्यांच्या सुद्धा मी या पुतळ्या संदर्भात धन्यवाद मानतो. आणि आमदार साहेबाला विनंती करतो का तुम्ही जे विधान परिषदमध्ये विधानमंडळामध्ये प्रश्न मांडलेला आहे का साहेब खरोखरच हा मार्गी लागणार आहे आणि तुम्ही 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 यासाठी खूप प्रयत्न करा. आम्ही तुमच्या पाठीशी, जनता आंबेडकरी जनता तुमच्या कायम पाठीशी राहणार आहे. म्हणून येत्या चौदा एप्रिलच्या आत साहेब एवढं दोन तीन वर दोन तीन महिन्यामध्ये हा पुतळा कसा उभा राहील याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बाबा साहब के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में
तात्या है मैदान में, तात्या है मैदान.
सर्वांना जय भीम.
आज जे काय पुतळ्याचं मोजमाप झालं, जे अधिकारी लोक आले ते म्हणजे विशेष करता म्हणजे आपले श्रीरामपूर तालुक्याचे आमदार साहेब हेमंतजी तात्या ओगले यांच्या पाठपुरवठ्यामुळं आज जो लय दिवसापूर्वी पडीत पडला होता हा प्रश्न का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा, पुतळा व्हावा. त्या जागेचा जो प्रश्न होता तो आमदार साहेबांनी विधान भवनामध्ये मांडला. जे पुतळ्याचा प्रश्न होता तो जागेच्या संदर्भात, तो भूमी अभिलेखाचा, वन विभागाचा तो प्रश्न आमदाराच्या हाती, तो त्यांच्या हाताने तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आता पुतळ्याची कोणतीही अडचण राहिली नाही, मी तरी असं म्हणतो. आणि या पुतळ्यासाठी जेवढे जेवढ्यांनी आंबेडकरवादी संघटनांनी, कोणी कार्यकर्त्यांनी, कोणी आमदार, खासदार, नगरसेवक जेवढ्यांनी त्याला <clears throat> मदत केली, प्रयत्न केलेला आहे, त्यांचे सगळे सगळ्यांचे मी आभार मानतो.
जयंतरावजी ससाने साहेब यांची मनोमन इच्छा होती आणि त्यांची ती इच्छा त्यांनी पूर्ण केली. त्यांनी तो पुतळा, दोन्ही पुतळे नाशिक येथे बनवायला दिले. त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांना ॲडव्हान्स पण दिला, परंतु जागेचा प्रश्न असल्यामुळे, निर्वाणाचा प्रश्न असल्यामुळे, वन विभागाची जागा असल्यामुळे पुतळा बसवण्यामध्ये विलंब झाला. त्यामध्ये बरेचसे कार्यकर्त्यांनी उपोषण केले. मी देखील दोन हजार बावीस मध्ये उपोषण केलं, परंतु त्या ठिकाणी फक्त वन विभागाचीच अडचण निर्माण झाली, बाकी सगळ्या एनओसी आपल्याला या ठिकाणी मिळाल्या होत्या. आदरणीय हेमंत तात्या ओगले आणि दादा करण ससाने त्या ठिकाणी त्यांची सगळे मंजुरी आणल्या आणि हा पुतळा आता लवकरात लवकर उभा राहील. हे सगळं श्रेय सर्व कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना, सर्व पदाधिकाऱ्यांना जातं. एवढंच या ठिकाणी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बाबा साहब के सम्मान में, बाबा साहब के सम्मान में.
तात्या है मैदान में, तात्या है मैदान.
यावेळी आमदार हेमंत ओगले, करण ससाणे, बाबासाहेब दिघे, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर, रितेश शेळके, राजेंद्र सोनवणे, सचिन गुजर, सुनील मगर, सुनील शिरसाट, सुरेश जगताप, रितेश रोटे, सुनील क्षीरसागर, किरण खंडागळे, सोमनाथ पटाईत, अंतोन शेळके, आसाराम पोटफोडे, मनोज काळे, सुहास राठोड, मोहन आव्हाड आदी उपस्थित होते.